विरुद्ध वैजनाथ गोपाळघरे एक चांगली कुस्ती लागते इकडच्या बाजूला. पोटे चालू करा कुस्ती. धनंजय चला चालू करा कुस्ती.
बरोबर आहे, बरोबर आहे.
गुणांवर कुस्ती लागली, चड्डी धरायची नाही, बाहेरचा पॉईंट नाही, प्रॉपर कंट्रोल पाहिजे. शिवतेज बिबे शबास, घोट्यातनं पटकडला पोटेना. ए चड्डी नाही धरायची पॉइंटला. आणि इकडं पोटे पैलवान विजय झाला. सोमनाथ राऊतचा श्रीराम कुस्ती संकुलनाचा सोमा राऊतचा पट्टा विजय झाला. इकडं रोहित आजबे लक्ष्मण धनगर पहिला पुकार. रोहित आजबे लक्ष्मण धनगर दुसरा पुकार.
आले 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 आले.
रोहित रणशिवे साहेबांच्या शुभ हस्ते, रणशिवरे साहेबांच्या शुभ हस्ते व्यासपीठावरती सन्मान केला जातोय विजय पैलवानचा. शिवतेज बिबे आणि प्रतीक ठाणगे.
बरी झाली तयारी.
प्रतीक ठाणगे कवडगाव विरुद्ध शिवतेज बिबे बाजार हिवरे. चला ही कुस्ती लागेल.
सर अंगेश्वर सर एक एक कुस्ती चालू राहू द्या आता.
बोला. पैलवान राहुल गाडवे आपण पंच म्हणून चला आखाड्यावरती. अजून बावीस कुस्त्या बाकी आहेत. दहा दहा मिनिटं एका कुस्तीला पकडले तर दोनशे वीस मिनिटं होतील. डिवायडेड बाय सिक्स्टी करा, साडेतीन तासाचा प्रोग्राम होतो. आत्ता वाजले पावणे सात, बरोबर आपल्याला साडे दहा ते अकरा वाजतील एक एक कुस्ती घेतली तर. ही कुस्ती लावण्यासाठी प्रशांतजी देवळालीकर, गणेशजी वाघ, पलान बाळासाहेबजी व्यापारी वस्ताद आणि केतनजी गुंदेचा आपण कुस्ती लावायला आखाड्यावरती चला.
त्याचप्रमाणे कुस्ती लावण्यासाठी पी एस I Gaydhone साहेब आपण एक कुस्ती लावण्यासाठी आखाड्यावरती यायचंय. त्याचप्रमाणे अंबादासजी वाघ आपण एक कुस्ती लावण्यासाठी चला आखाड्यामध्ये. शाबास, गायधोने साहेब खेळाडू दिसत आहेत. सोमनाथजी राऊत यांचे पिताश्री राऊत वस्ताद यांच्याकडून माझ्यासाठी उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी दोनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद चव्हाण वस्ताद, राऊत वस्ताद.
दिली भाऊ लगेच मी मी
चला पाहुणे या पटकन त्या बाजूला. पैलवान राहुल गाडवे त्या बाजूला. हा
एलर्जी एलर्जी मागत होते, दिले विचार.
मयूर माईक संपर्क साधा. अमोलजी गायधनी साहेब पी एस I यांच्या शुभ हस्ते कुस्ती लागेल.
पडली मग आता मी काय करू दादा, एलर्जी मागावं लागेल. मॉर्निंग ग्रुप, मॉर्निंग ग्रुप ना.
राहुल भाऊ घ्या. कुस्ती लागते. हलकेवाले जागेवर वाजवा, जागेवर वाजवा, आता वर नका येऊ, जागेवर वाजवा, वाजवा पटकन. फोटोवाले चला.
आणि निळ्या कलरची होती बघा दिली. अरे काय
चौरे पाहिलो नाही का? जामखेडचे पाहिलं नाही का चौरे इकडे? हा
अंबादासजी वाघ यांचे पाचशे रुपये.
अंबादासजी वाघ यांच्याकडून या कुस्तीवर पाचशे रुपये.
अशोक मामा मोबाईल घ्या.
आणि देवा अर्जुन शेळके यांच्यातर्फे अकरा हजार रुपयावर कुस्ती आहे. या
वस्तादांनी लावलेली.
हा तानाजी चौरे म्हणून ज्याला ज्याला कुस्ती करायची त्यांनी या इकडे वरती.
कोणी सांगितलेली?
दोन काटा लढती चालू झालेल्या आहेत. रोहित आजबे, ओ हप्ते, अरे बाप रे, चांगल्यावरती चांगला विजय. शिवतेज बिबे विजय झाला. इकडं हप्ते भरले आणि बाहेरून आकडी लावले. काका शेळकेंचे दोनशे रुपये. ज्यांनी पाहिलं ते भाग्यवान. रोहित आजबे, रोहित चला कड्यावरती.
बाळासाहेब व्यापारी यांच्यातर्फे शंभर रुपये शिवतेज बिबेला. बाळासाहेब हापकर यांच्यातर्फे शंभर रुपये. सोमनाथ चव्हाण यांचे दोनशे रुपये. अशोक मामा घोडके यांचे शंभर रुपये.
ते आलेला आहे का? आलेला आहे. कपडे घाल.
नेप्ती गेटचा राजा प्रतिष्ठानतर्फे तेजस डागवाले यांच्यातर्फे बंद पाकिट. हा चला चला
सोमनाथ भाऊ चव्हाण यांच्याकडून दोनशे रुपये. रोहित आजबे चला कड्यावरती ये. लक्ष्मण धनगर एक चांगली कुस्ती लागते. कुस्ती बघण्यासारखी लागणार.
फोटो you ABP माझा आहे.
हो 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 हो. इकडे ही कुस्ती गुणांवरती लागते. सोळ विरुद्ध गोपाळघरे.
काय आठ मिनिटच तर झाले.
तानाजी चौरे अकरा हजार रुपये इनामावर कुस्ती. अर्जुन देवा शेळके थिटे सांगवीचे लोकनियुक्त सरपंच यांच्याकडून अकरा हजार रुपये इनाम. ज्याला कुस्ती करायची त्यांना आखाड्यावरती या. रामा वाघ, त्याचप्रमाणे वैभव वाघ, भाऊसाहेबजी हजारे, शुभमजी डाळवाले, संतोषजी लांडे, आपण कुस्ती लावायला आखाड्यावरती या.
लाव ना, तुमच्या आणल्यावर लाव ना, घ्या बोलून त्याला.
रोहित आजबे आणि लक्ष्मण धनगर कुस्ती बघा. दोन्ही पोरं नगर शहरातले आहेत. एक शिवराम दादाला सराव करतो आणि एक जाणता राजाला सराव करतो. एक अभि कटकेचा पट्टा आणि दुसरा संदीप बाप्पा भोंडवेंचा पट्टा. कुस्ती लागते.
हे अक्षय वाजव.
छत्रपती संभाजीराजे कुस्ती संकुलला सराव करणारा शिवाजी चव्हाण यांचा पट्टा.
थांब इथंच.
योगेशजी कुंदे, आपण एक कुस्ती लावण्यासाठी आखाड्यात या. हलगीवाले जाग वाजवा, चला. हा, रामभाऊजी वाघ, वैभवजी वाघ, पैलवान चेतन ओरतपा भुसली सेला आखाड्यावरती या.
फोटो घे रे भैया.
हे संप सोमनाथ, कुस्ती करा. सूळ पैलवान कुस्ती करा, गोपाळघरे पैलवान कुस्ती करा. गुणांवर कुस्ती लागली.
फोटो घे म्हणले. कुस्ती लावले तुझ्या मोबाईल मध्ये घे. हेच पाहुणे द्यावा.
आणि इकडं महेश सूळ विजय झाला गुणांवरती चांगल्या.